जय शिवराय मित्रांनो, मी अमोल परब चॅनल पार्टनर विशाल म्हात्रेसह पूर्ण टीमच्या वतीने तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, नायगाव ईस्टमधील जे भूमिपुत्र आहेत की जे रिक्षा चालक मालक या व्यवसायावरती अवलंबून आहेत, त्यांच्या व्यथा आणि त्यांना होणारा त्रास आपण जाणून घेतला. आपण आता एक पाऊल पुढे घेऊन त्यांच्या समोर जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण नायगाव ईस्ट मधील स्टार सिटी समोरील रिक्षा स्टँड जवळ आपण रिक्षावाल्यांबरोबर बोलणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, आपलं नाव?
प्रवीण महादेव भोईर.
तर काय म्हणाल तुम्ही, इथे तुम्हाला काय प्रॉब्लेम फेस करताय तुम्ही?
आता तुम्ही रस्त्याचं बघितलं, रस्त्याचं जे हाल बघितलं की पॅसेंजरला जरी रिक्षात बसवलं तरी त्यांची कंबर दुखते. आणि जर आम्ही रिक्षा चालवतोय दिवसभर, म्हणजे सकाळी जर आम्ही 7ला आलो तर रात्री 10 वाजता 11 वाजता आम्ही रिक्षा चालवतो, आमची कंबरेची पूर्ण हालत होते. पण आम्ही जिथे तिथे आमचे रिक्षा चालक संघटनेचे जे अध्यक्ष आहेत एकनाथ दादा, मनीष, हे पाठपुरावा करत असतात हे रस्त्याबद्दल. आणि पाठपुरावा केल्यानंतर आम्ही 2 दिवसामध्ये 2 दिवसामध्ये 2 दिवस, ते 2 दिवस कधी येतच नाही त्यांचं. पण नंतर आज आम्ही khadde बुंजवतो, पण पाऊस आल्यामुळे आज khadde आम्ही बुंजवणार नाही, पावसामुळे आम्हाला ते डांबरीकरण करता येत नाही. पण आता ते पाऊस पूर्ण गेलेला आहे, 7-8 दिवस झालेले आहेत पाऊस गेलेला आहे. आता नुसती रिक्षेवाले आणि जे पॅसेंजर आहेत ते धूळ खातात. पण काही मीडियावाले आमच्या रिक्षाबद्दल आहे ना ते वाईट व्हिडिओ करतात की रिक्षावाल्यांना भरपूर माज आलेला आहे, रात्री इथे भरपूर रिक्षावाल्या स्टेशनला हे पॅसेंजर असतात, पण rikshavala एक पण इथे उभा राहत नाही. rikshavala कसा उभा राहील? तुम्ही स्वतः इथे जे न्यूजवाले आहेत ना त्यांना मी स्वतःहून बोलेल की तुम्ही अख्खा दिवस रिक्षात आमच्या बसा, तुमच्याकडून भाडे घेणार नाही, पण 4 पॅसेंजर की 2 पॅसेंजर बसवणार आणि तुम्हाला आम्ही आमच्या रिक्षामध्ये नेणार. पण तुम्ही 3 तास 4 तास जेव्हा रिक्षात प्रवास कराल ना तेव्हा तुम्हाला रिक्षावाल्यांचं समजेल काय हालत आहे ते.
काय हाल होत आहेत त्यांचे.
हां, आणि याच्यात आम्हाला सहकार्य जे जास्त अध्यक्ष आहेत एकनाथ दादा आणि मनीष भोईर आहे, ते भरपूर पाठपुरावा करतात. ते मनीष भोईर आता येतीलच, त्यांच्याशी तुम्ही बोला, ते तुम्हाला भरपूर सांगतील असं.
Thank you, thank you so much. मित्रांनो, आपण आता परेरा सिटीमध्ये असलेले रिक्षा स्थानक तिथे आपण आहोत आणि आपण या रिक्षा चालक यांच्याबरोबर बोलणार आहोत. बघूया आपण ते काय म्हणतात. सर, आपलं नाव?
विनोद भोईर, विनोद विष्णू भोईर.
सर, किती वर्षापासून तुम्ही इथे रिक्षा चालवता?
जुचंद्र. रिक्षा मी लगभग या ठिकाणी 15 ते 16 वर्ष झाली.
काय काय समस्या ना तुम्हाला सामोरं?
समस्या अशा काहीच ना असं नाही, भरपूर समस्या झाल्या तसं सांगून पण लिस्ट एवढी मोठी आहे. बघायला गेलो तर आपण की रोज या ठिकाणी खड्ड्यांचा त्रास झाला, जर CNG भरायला जातोय तर ट्रॉफिकचा त्रास झाला, भरपूर प्रकारच्या या ठिकाणी धुळीचं वातावरण खराब आहे आणि त्याच्यामुळे जे जे आजार होतात ते आजाराला सामोरे जायला लागतं. तर या ठिकाणी सरकार कुठेतरी दुर्लक्ष करत आहे. तर मला वाटतं ज्या माध्यमातून मी बोलत आहे Hak Matdarachi, तर पूर्ण भारत देशात जर आपल्याला पूर्ण अधिकार आहे, एक आपल्याला अधिकाराच्या द्वारे जर बघायला गेलो तर हक्काने आपण बोलू शकतोय, परंतु आपला आवाज कितपर्यंत पोहोचतोय किंवा आपण कितपर्यंत त्या ठिकाणी प्रशासन आपल्या प्रश्नाची उत्तरं देतात किंवा अशा प्रकारच्या सभा किंवा ज्या घेतात त्या ठिकाणी हा चर्चा मांडली जाते का, हा माझा एक मुद्दा आहे त्या ठिकाणी.
Thank you, thank you sir. आपलं नाव?
लीलाधर पांडुरंग भोईर, वाकीपाड्यात राहतो मी.
आपण किती वर्ष इथे रिक्षा चालवता?
हो, 30 वर्ष होऊन गेली, 30 वर्ष होऊन गेली.
मग ह्या 30 वर्षामध्ये आणि ह्या वर्षामध्ये तुम्हाला काय वाटतं, किती समस्या?
या समस्या म्हणजे पुष्कळ समस्या. पहिला समजा धंदा पण नव्हता याबादला, याबादला आता पब्लिक एवढी वाढले ना, पब्लिक वाढले ना धंदा करा rikshavala कमी पडतो सांगितले चालेल. एवढी ट्रॅफिक जाम होते, गॅस भेट ना, गॅसला एखाद 4-4 5-5 तास जातात, एवढी समस्या आहे. गॅस तर भेटत नाही, धूल तर वाटेल तशी, तोंडात धूल वाटेल तशी जाते. रोडचा तर पत्ता नाही, रोड गेले साफ हे गेले, khadde पडले, एक एवढे एवढे खड्ड्यात आम्ही धंदे केलेत, एक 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 फुटावर खड्ड्यात आम्ही धंदे केलेत. नाही संडासचं पाणी वाटेल तसा इथे, संडासचं पाणी वाटेल तसा. हे मोठे मोठे बिल्डिंग आहेत.
मग तुम्ही त्यासाठी काय करताय किंवा काय प्रश्न कोणाला कोणाकडे एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न?
अरे मी काय म्हणतो, या लोकांनी ज्यांनी फ्लॅट गेले त्यांनी त्या मालकाजवळ कंप्लेंट करायला पाहिजे, नाही तर नगरपालिकेजवळ कंप्लेंट करायला पाहिजे. संडासचं पाणी रोडवर येतंय, चालणार कसं लोक, लोक कसं चालणार, एवढं सांगतो असं, दुसरं काही नाही.
Thank you, thank you, thank you so much sir. आपलं नाव?
माझं नाव गजानन कमलाकर भोईर, मी स्थानिक भूमिपुत्र आहे. तुम्ही पाहतच असाल की महत्वाचा मुद्दा रस्ता, रस्त्यावर जागोजागी khadde पडलेत. पावसाळ्यामध्ये कशी रिक्षा चालवले आमच्या रिक्षावाल्यांनी हे त्या रिक्षावाल्यांनाच माहीत ना. आता गेले 10 दिवस पाऊस पडत नाही पण रस्ता काही रिपेरिंग होत नाही. हा रस्ता महत्वाचा, लवकरात लवकर रिपेरिंग व्हायला पाहिजे, तरच महत्वाची समस्या
सॉल्व्ह होईल.
सॉल्व्ह होईल. आणि सीएनजीचा महत्वाचा मुद्दा, सीएनजी आम्हाला 3-3 तास लाईनला लागायला लागतं, हवेला ट्रॉफिक असते. महत्वाचा एक सीएनजी पंप इथे पडायला पाहिजे जवळ, तेव्हाच लोकांच्या समस्या दूर होतील आणि प्रवाशांना त्याचा फायदा होईल.
Thank you, thank you so much. मित्रांनो, आता तुम्ही पाहिलात की sangharsh करणारा रिक्षा चालक त्याच्या मनातील भावना आणि त्याला होणारा त्रास त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव तुम्हाला सांगून जात होते की ते किती मोठ्या संकटामध्ये आहेत. आता त्यांनी केलेल्या मागण्या आणि त्यांना होणारा त्रास कधी कमी होणार आणि हा कमी होण्यासाठी आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करूया आणि त्यांच्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.